गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. एक प्रश्न असा आहे की हर्शल ऍक्सिडेंट दाखवतो म्हणजे नक्की काय दाखवतो? हा प्रश्न खूप चांगला आहे. अर्थातच ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण काही कंगोरे ह्या विषयाचे पाहूया. पण त्याआधी तुम्हाला हे चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जे जे म्हणून jyotish अभ्यासक, उत्तम अभ्यासक, कळकळीचे अभ्यासक असतील तुमच्या परिचित, त्यांच्याशी आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ प्लीज शेअर करा. आपल्या फेसबुकची लिंक त्यांच्याशी शेअर करा, ही नम्र विनंती. आता प्रश्नाबद्दल की jyotish वर्तुळामध्ये तुम्ही जेव्हा केव्हा हर्शल ग्रहाचा उल्लेख तुम्ही पाहाल किंवा त्याचं कारकत्व चर्चिलं गेलेलं पाहाल, तेव्हा तेव्हा म्हणून तुमच्या एक लक्षात आलेलं असेल की हर्शल म्हणजे अपघात हे एक समीकरण सार्वत्रिकरित्या मांडलेलं दिसून येतं. आता ज्या वेळेला सर्वसामान्य माणूस ज्या वेळेला हे अपघात किंवा ऍक्सिडेंट ह्याचा विचार करतो त्यावेळेला त्याला फिजिकल ऍक्सिडेंट की गाडीला गाडी ठोकली किंवा एखादी व्यक्ती कुठेतरी धडपडून पडली ह्याच पद्धतीने नॉर्मल माणसं तो विचार करतात. केवळ इतक्यापुरतं हर्षलचं कारकत्व मर्यादित आहे का? त्याला इतरही बाजू आहे, थोडा खोलातला त्याचा अनुभव येतो, वेगळ्या प्रकारचा अनुभव येतो, हे आपल्याला पाहायला हवं. marathi भाषेमध्ये ज्या वेळेला ऍक्सिडेंट या शब्दाचा अर्थ घेतला जातो त्यावेळेला तो जो अपघात हा आपण फिजिकल अपघात बहुतेक याच वेळेने व्यक्तीच्या मनांमध्ये बसलेला तो दिसून येतो. त्यामुळे जेव्हा केव्हा कुंडलीमध्ये एखाद्याच्या तुम्हाला अष्टमस्थ हर्षल आहे म्हणा किंवा अशा एखाद्या ग्रहयोगात हर्शल आहे म्हणा की ती व्यक्ती सगळ्यात आधी घाबरून जाते की मला फिजिकल अपघात होईल का, किंवा एखाद्या स्थानात हर्शल असेल तर त्या स्थानाने दर्शवलेला नातलगाला अपघात होईल का, अशा पद्धतीची भीती व्यक्तीच्या मनामध्ये बसते. हे खरंच असं असतं का? तर नाही. हा हर्षलच्या फलिताचा एक भाग झाला किंवा ती एक बाजू झाली असं म्हणा हवं तर. पण हर्शल म्हणजे हे असे फिजिकल अपघातच अशातला भाग नाहीये. तर एक लक्षात घ्या, ऍक्सिडंट आणि ऍक्सिडेंटल नेचर असणारी एखादी कृती किंवा घटना ह्यात फरक आहे. ऍक्सिडेंटमध्ये सुद्धा ऍक्सिडेंटल नेचरमुळे घडलेली ती कृती असते, ज्याला आपण तुम्ही म्हणता की गाडीला गाडी ठोकली, की ध्यानी मनी नसताना एक गाडी ह्या रस्त्याने येत होती आणि आडव्या रस्त्याने दुसरी गाडी येत होती, दोघांचंही भान नव्हतं, त्याच वेगाने आले आणि ठोकले. हे ऍक्सिडेंटल नेचरमुळे झालेली परिणती आहे ना तो अपघात म्हणजे. पण त्याचं मूळ मर्म हे ऍक्सिडेंटल नेचरशी आहे की ध्यानी मनी नसताना एखादी मिळालेली कलाटणी, एखादी झालेली आकस्मिक घटना.
Harshal या ग्रहामध्ये मंगळाची शक्ती कितीतरी मोठ्या प्रमाणावर अतिशय तीव्रतेने एकवटलेली आहे आणि ही जी शक्ती आहे ही बहिर्गामी शक्ती आहे, ही अंतर्गामी शक्ती नाही. त्यामुळे एकाच वेळेला अनेक दिशांनी धाव घेणारी ती शक्ती आहे. ती शांततेने एका चॅनलमधनं प्रवाहित होणारी शक्ती नाही. त्यामुळे ती शक्ती ही अत्यंत व्होलॅटिलिटी दर्शवते आणि ह्या व्होलॅटिलिटीमुळे अशा आकस्मिक घटनांचा कारक Harshal घडतो. मग ह्यातल्या अशाही घटना असू शकतात. साधा उदाहरण बघा, तुम्ही सकाळी चार वाजता, पहाटे चार वाजता मॉर्निंग वॉकला, जॉगिंगला बाहेर पडलेला आहात. थंडी गुलाबी असल्यामुळे इतर जण झोपू नयेत आणि एका वळणावर एखाद्या मुलीशी तुमची धडक होते. मग ते उठवणं, सॉरी म्हणणं वगैरे ह्या नादामध्ये त्या मुलीशी तुमची ओळख होते. ती ओळख वाढत जाते आणि लगेच तुम्ही प्रेमात पडता आणि लग्न होतं. हे तुमच्या ध्यानीमनी नसताना घडलेली ही एक आयुष्याला आलेली एक आकस्मिक कलाटणी आहे. त्या घटनेचं नेचरच ऍक्सिडेंटल नेचर आहे. किंवा धरून चला, काहीतरी कारणाने एखादी मोठी ऍक्टिव्हिटी तुमच्या ऑफिसमध्ये होणार आहे आणि आकस्मिकरित्या तुमचा बॉस तिथे उपस्थित राहू शकत नाहीये किंवा त्यात भाग घेऊ शकत नाही आणि सगळी जबाबदारी ध्यानीमनी नसताना तुमच्यावर येते. तुम्ही घाबरता किंवा जे काही ज्या पद्धतीने रिस्पॉन्स असेल त्या पद्धतीने रिस्पॉन्स करायचा प्रयत्न करता, पण धडपड करून का होईना ती ध्यानी मनी नसताना ती ऍक्टिव्हिटी तुमच्याकडनं पार पाडली जाते. मग मॅनेजमेंट विचार करता अरे की हा, या व्यक्तीमध्ये कॅपॅसिटी आहे जी आजपर्यंत दिसून आली नाही, मग चला वाढवा, याची लेवल वाढवा, याच्यावरच्या जबाबदाऱ्या वाढवा, पगार वाढवा, पोझिशन वाढवा. एखादी आकस्मिक घटना तुम्हाला हे बेनिफिट देऊन गेली. मग हर्षलच्या कारकत्वाखाली अशाही घटना येतात की ज्या शुभ सुद्धा असतात आणि ज्या आकस्मिक रीतीने व्यक्तीच्या आयुष्याला एखादी कलाटणी देऊन जातात. कुंडलीमध्ये Harshal मोठ्या कुयोगांमध्ये आहे का चांगल्या शुभयोगांमध्ये आहे याचा विचार करून तुम्हाला अशा घटना आधी ओळखता येतात किंवा तुम्ही ऍटलीस्ट इंडिकेट करू शकता की ऑफिसमध्ये कलाटणी देणारी घटना घडेल ज्याच्यामुळे मेजर ट्रबल येईल जर Harshal मेजर कुयोगामध्ये असेल तर ह्या ग्रहस्थितीशी संबंधित असताना, किंवा एखादी मोठी आकस्मिक घटना घडेल आणि त्यातनं तुझा बेनिफिट होईल रे बाबा, कारण Harshal अशा अशा शुभयोगांमध्ये आहे. सो ऍज ए jyotishi म्हणून तुम्ही हर्षलच्या ह्या ऍक्सिडेंटल नेचर दर्शवणाऱ्या कारकत्वाचा विचार करत असता त्याचा प्रत्येक वेळेला फिजिकल ऍक्सिडेंटशी संबंध असतो अशातला भाग नाहीये. त्यामुळे Harshal म्हणजे अपघात ह्याच्यापेक्षा अचानक आकस्मिक घडणाऱ्या घटना की ज्या पुढे काहीतरी लाईफला एक वेगळी कलाटणी देतात, त्या अर्थाने ह्या अपघातांचा विचार करायचा असतो. इन इट्स ट्रू सेन्स ते घ्यायचा असतो तो शब्द.
पण आपण जो अत्यंत नॅरो विचार करतो की Harshal म्हणजे फिजिकल अपघात, तसा तेवढा तो मर्यादित नाहीये हे लक्षात घ्या. त्याला अनेक कंगोरे आहेत आणि ते कुंडलीमध्ये प्रत्यक्ष अनुभवायला येतात ह्या गोष्टी. असो, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर ह्यातनं मिळालेलं असेल. असेच तुम्हाला जे जे काही छान छान प्रश्न पडतात ते मला आवर्जून विचारत राहा. जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा त्यांची उत्तरं मी द्यायचा प्रयत्न करेन. श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.